नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. आज आपण शॉर्ट कव्हरिंगची रॅली तर बघितली. एक स्टेटमेंट डोनाल्ड ट्रम्पचं आणि मार्केटमध्ये बाईंग. पण जसं मी काल बोललो होतो की ही रॅली टिकणार नाही, वरतून सेलिंग प्रेशर येण्याचा धोका आहे आणि तो धोका खरा ठरला. 435 वरनं सेलिंग प्रेशर हवी झालं, शॉर्ट सेलिंग सुरू झाली, FIIची प्रॉफिट बुकिंग सुरू झाली आणि 168चा लो मारला Nifty ने. तिथनं पुन्हा जे 25,289ला Nifty 132 पॉईंट वरती बंद झाली. जोपर्यंत Nifty 25,600च्या वरती क्लोजिंग बेसिसवर होल्ड करत नाही तोपर्यंत मार्केटचं सेंटिमेंट सेल ऑन राईसच आहे, निगेटिव्ह आहे. ओके, चला बघूया आपण आजच्या मार्केटमध्ये काय न्यूज आहे, त्याचा उद्याच्या मार्केटवरती काय इम्पॅक्ट पडू शकतो, टोबॅको सेक्टरला घेऊन काय न्यूज आहे, IIFL फायनान्सची पण न्यूज आलेली आहे. टेलिग्राम चॅनलवरती मी अपडेट केलेलं होतं, आपण सगळं आज चेक करूया. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मी मयूर मित्रांनो, मागच्या 10 वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये काम करतोय. 1 लाख मराठी बांधवांना अर्थसाक्षर करण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहे, त्यामध्ये तुमची मदतीची अपेक्षा आहे. एक मराठी मित्राला तरी हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या न्यूज, डेली अपडेट्स तुमच्यापर्यंत नियमित येत राहतील. चला मित्रांनो, सुरुवात करू. ब्रॉडर मार्केट आपण सगळं चेक करूया. सर्वात आधी बघू ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो आपल्याला काय इंडिकेट करतोय. बघा, आजच्या मार्केटमध्ये ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो खूप छान होता. 2343 कंपन्या वाढत होत्या, त्याच्या अगेन्स्टमध्ये 847 कंपन्या पडत होत्या. तर हा खूप चांगला इंडिकेशन आहे मार्केटला, पण सेंटिमेंट निगेटिव्ह आहे. टॉप 5 गेनर्स बघायचे आपण जर ठरवले, doctor Reddy, BEL, Adani enterprises, Adani ports, Tata steel. Top 5 losers, Eternal, SBI life, Titan, Eicher Motors, Max Health. Broader market sectoral indices काय म्हणतात ते चेक करूया आपण. ब्रॉडर मार्केट बघा इन ग्रीन आहे. आजच्या शॉर्ट कव्हरिंगमुळे ब्रॉडर मार्केट जे आहे ते इन ग्रीन आहे. सेक्टोरल इंडायसेस काय सांगतात आपल्याला? कंझ्युमर ड्युरेबल आणि रियालिटी जर सोडलं तर सेक्टोरल इंडायसेस सुद्धा जे आहेत ते इन ग्रीन आहेत, पण 25,600 Nifty ला, 59,500 बँक Nifty ला महत्वाचे रेजिस्टन्स लेवल आहेत, त्याच्यावरती क्लोजिंग बेसिसवर होल्ड करणं गरजेचं आहे. FIIचा डेटा आपण चेक करून घेऊया. FIIने बघा कॅश मार्केटमध्ये आज 2550 करोडची सेलिंग केलेली आहे. त्याच्या अगेन्स्टमध्ये DIIनी 4223 करोडची बाईंग केलेली आहे.
F&O आकडे आणखीन आलेले नाही आहे, टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करेल. ग्लोबल इंडायसेस काय म्हणतायत ते आपण चेक करून घेऊया. बघा मित्रांनो, डेटा महत्वाचे आज येणार होते, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. अनएम्प्लॉयमेंट क्लेम आहे, GDP growth आहे क्वार्टर, त्यानंतर CPI data आहे. तर बघा, 350 पॉईंट प्लस डाव जोन्स प्लस आहे, S&P 500 38 point plus, Nasdaq 157 point plus. त्यानंतर युरोपियन मार्केट सुद्धा पॉझिटिव्ह आहेत आणि एशियन PS हे सुद्धा पॉझिटिव्ह संकेत देत आहे. आपलं मार्केट उद्या फ्लॅट टू पॉझिटिव्ह ओपन होण्याचे संकेत देत आहे. ओके, India विक्स खूप व्होलाटाईल आहे मित्रांनो. मार्केट ओपन झाल्या झाल्या 1328चा लो होता, त्यानंतर जसं वरतून सेलिंग प्रेशर हावी झालं, व्होलाटाईल झाला विक्स आणि 1431 पर्यंत गेला. ओके, 168 लो मारला तेव्हा 1431 होता. नंतर पुन्हा शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली लोवरनं, India विक्स कूल ऑफ झाला. त्याच्यानंतर Odisha imposes complete ban on gutkha, pan masala and all tobacco products. मी हे टेलिग्राम चॅनलवरती न्यूज शेअर केली होती दुपारी. ओके, तर ITC आणि गॉडफ्रे फिलिप या मेजर स्टॉकवरती त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे. Stocks इन न्यूज आहेत, फोकसमध्ये आहेत, उद्या लक्ष ठेवा. त्याच्यानंतर दुसरी न्यूज आहे की IIFL फायनान्सला 13%ची पेनल्टी लावली आहे IT डिपार्टमेंटने. ओके, त्याच्यानंतर त्यांना ऑडिट करण्याला सांगितलं आहे, स्पेशल ऑडिट करायला सांगितलं आहे IT डिपार्टमेंटने. त्याच्यानंतर IIFL फायनान्सचा शेअर जो आहे तो 15% पडलाय.
Summarizing, that there has been moderation.
IT return भरण्यामध्ये इरेग्युलॅरिटी होती त्यांची, वेळेवर नियमितपणे भरत नव्हते, त्यासाठी त्यांना 13 करोडची पेनल्टी लावली आहे.
Moreover, global and
हा सुद्धा एक Stocks इन न्यूज आहे, सो फोकसमध्ये आहे, यावरती सुद्धा लक्ष द्या.
likely growth.
आता ट्रम्प साहेबांनी तो सोशल मीडियावरती काय असं शेअर केलंय ग्रीनलँडला घेऊन, त्यांनी नाटोच्या अधिकाऱ्यांसोबत जे आहे secretary general of NATO Mark Rutte, त्यांच्यासोबत त्यांनी एक मीटिंग केली. ओके, की एक फ्रेमवर्क बनवतायत ते की ग्रीनलँडच्या मुद्द्यावरती की बाबा आपण कसं याच्यामध्ये मार्ग काढू शकतो. ओके, आणि असं काहीतरी आपण फ्रेमवर्क बनवू की ज्याने पूर्ण आर्क्टिक रिजनला सुद्धा फायदा होऊ शकतो आणि ग्रीनलँडचा जो मुद्दा आहे तो शांततेमध्ये व्यवस्थित पार पडू शकतो. ओके, ही एक न्यूज होती ज्याच्यामुळे थोडंसं एक ग्लोबल मार्केटला पण रिलीफ मिळालंय, एक शांतता आली आहे ग्लोबल मार्केटमध्ये, पॉझिटिव्हिटी बघायला मिळते आपल्याला. ओके, त्यानंतर पुतीन साहेबांनी, म्हणजे आता पुतीन साहेबांनी काय केलं बघा, Putin offers frozen Russia assets in US to aid Ukraine. Okay, म्हणजे युक्रेनमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, जे काही युक्रेनचं आजपर्यंत जे काही नुकसान झालंय ते जवळजवळ $1 बिलियन म्हणजे जवळजवळ 9,000 करोड रुपयांच्या आसपास जी काही फ्रोझन असेट आहे पुतीन साहेबांकडे, तर त्यांनी सांगितलं Us ला की बाबा ही जी फ्रोझन असेट आहे ती मी यूज करतो आणि युक्रेनला पुन्हा उभं करतो, रिबिल्ड करतो. ओके, हे कशासाठी ऑफर दिली आहे की बोर्ड ऑफ पीस म्हणजे शांतता समिती बनवली आहे दावोसमध्ये ट्रम्प साहेबांनी, त्याच्यामध्ये पाकिस्तानला सुद्धा घेतलंय. आता आपल्या दृष्टीने पाहिलं तर पाकिस्तान बोर्ड ऑफ पीसमध्ये असण्यासारखी बाब आहे, पण चला it's okay, Trump साहेबाचा निर्णय आहे, आहे का नाही? त्याला वटीत घेतलंय पाकिस्तानला ट्रम्प साहेबांनी, तर लेकराला सांभाळ करावा लागतो लेकराचा, अशी गत आहे. तर याच बोर्ड ऑफ पीसचा मेंबर होण्यासाठी पुतीन साहेबांनी डोकं लावलंय आणि हे त्यांना ऑफर दिली आहे. ओके, तर याचा इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळतोय. ठीक आहे, आता आपण बघूया की Us मार्केटमध्ये काय डेटा येणार होता. 7 वाजता डेटा आला, फायनल जीडीपीचा 4.4% आलाय, फोरकास्ट केलं त्याच्यापेक्षा 0.1% जास्त आलाय. फायनल जीडीपीचा आकडा होता. अनएम्प्लॉयमेंट क्लेम्स 2 लाख डॉलर आलेत, 1000 डॉलरनी वाढून आलाय, तोही काही एवढा खास डेटा नाहीये, म्हणजे महत्वाचा आहे पण एवढा काही असा खास नाही आलाय की त्याचा इम्पॅक्ट मार्केटवरती खूप जास्त होईल. कोर PCE price index आलाय त्यांचा, जसं फोरकास्ट केलं तेवढाच आलाय, त्याचा आपण बघितलं ग्लोबल मार्केट 350 पॉईंट डाव फ्युचर प्लस आहे. ओके, त्याच्यानंतर आपण बघूया FIS DIS आपण डिटेल बघितले आहे, त्यांनी काय केलंय. ओके, सगळ्या न्यूज आपल्या बघून झालेल्या आहेत. शॉर्ट कव्हरिंग आलेली आहे. आता उद्याही फ्लॅट टू पॉझिटिव्ह ओपन होण्याचे चान्सेस आहेत मार्केटचे, पण मी तुम्हाला जे बोललोय त्या लेवल तुम्ही मार्क करून ठेवा. 25,600च्या वर Nifty आणि 59,500च्या वर BankNifty. ओके, जोपर्यंत क्रॉस करून होल्ड करत नाही तोपर्यंत sell on rise. Small cap index काय म्हणतोय? डाऊन ट्रेंड आहे मित्रांनो, क्लिअरली डाऊन ट्रेंड आहे. ओके, पेन खूप आहे स्मॉल कॅप इंडेक्समध्ये. मिड कॅप इंडेक्स काय म्हणतोय? प्रयत्न केला 200 day exponential moving average cross करून होल्ड करायचा, पण शक्यता कमी झाली, सेलिंग प्रेशर हावी झालं आणि फक्त 20 पॉईंट वरती त्या लेवलच्या वरती होल्ड करू शकलं. ट्रेंड निगेटिव्ह आहे. ओके, मिड कॅप इंडेक्समध्ये Nifty काय म्हणते आपण थोडक्यात Nifty बघून घेऊ. फ्लॅट टू पॉझिटिव्ह ओपन होणार आहे. लेवल मार्क केली असेल तुम्ही वरची रेजिस्टन्सची, पहिला रेजिस्टन्स Nifty ला 25,350, तो क्रॉस करून होल्ड केलं तर 25,410 पर्यंत तुम्हाला Nifty जाताना दिसू शकते. जर रिजेक्शन आलं आज जसं तसं तर सेल ऑन राईज तुम्ही विथ स्टॉप लॉस करू शकता. पहिला सपोर्ट Nifty ला 25,230, तो जर होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक येईल, तो तोडला तर 200 डेमा 25,163 महत्वाचा दुसरा सपोर्ट. बँक Nifty ला पहिला रेजिस्टन्स 59,370, तो क्रॉस करून होल्ड केलं तर 59,573 पर्यंत तुम्हाला BankNifty वरती जाताना दिसेल. जर प्राइस रिजेक्ट झाली तर सेल ऑन राईसची स्ट्रॅटेजी तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, पहिला सपोर्ट बँक Nifty ला 50 डेमा, ओके, 59,046. ठीक आहे. तो जर क्रॉस करून खाली तोडलं तर 58,819 मेजर सपोर्ट. ओके, 58,700 आहे आता, पण 800 तुम्ही मेजरच समजा. 58,700 ते 58,800 तिथपर्यंत तुम्हाला Nifty जी इथे येताना, सॉरी, BankNifty तुम्हाला येताना दिसू शकते. Sensex, ओके, Sensex ने प्रयत्न केला की आपण ॲटलिस्ट 200 डेमाच्या वरती क्लोज द्यावं, पण जमलं नाही, त्याच्या खाली क्लोज दिलाय. ओके, पहिला रेजिस्टन्स Sensex ला 82,550, तो क्रॉस करून होल्ड केलं तर 82,800 पर्यंत तुम्हाला Sensex वरती येताना दिसेल. पहिला सपोर्ट Sensex ला 82,040. ओके, तो जर खाली तोडला तर तुम्हाला 81,870 पर्यंत Sensex खाली येताना दिसेल, 81870. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ, अपडेट, मार्केटच्या महत्त्वाच्या लेवल्स तुमच्याकडनं मिस होणार नाही. एक मराठी बांधवाला नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.